मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यभर लोकप्रिय होतीये. योजनेतून अनेक गोरगरीब महिलांना याचा फायदा होतोय. अशी लोकप्रिय झालेली योजना, या योजनेचा देखावा साकारलाय बाळेगावातील सौरभ सुरवसे यांनी. गौरी गणपती समोर साकारलेल्या या देखाव्यामध्ये बाळेगावातील खंडोबा मंदिर, अंगणवाडी केंद्र तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यालयही दाखवण्यात आले आहे. तसेच अकाउंटमध्ये पंधराशे रुपये पडल्यानंतर महिलांच्या चेहऱ्यावरचे हास्यही या देखाव्यामध्ये दाखवले आहे.
नमस्कार, माझं नाव सौरभ दत्तात्रय सुरवसे. मी सोलापूरमधील बाळेगावामध्ये राहतोय. ह्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा योजना बाळेगावमध्ये कमीत कमी दीड ते दोन हजार या महिलांनी हा योजनेचा लाभ घेतलेला होता. मग हा एक वेळेस असा मला वाटलं की मी हा पण योजना आहे, आपण गौरी गणपती समोर साजरा करूया. मग कशा पद्धतीचा करूया, काय करूया, मग कसं काय करायचं, मग ते सगळं मी आहे ना एक दोन तास बसून पूर्णपणे त्याचा अभ्यास घेतला. मग ते अभ्यास घेतल्यावर गौरी गणपतीचा उत्सव आला. उत्सव आल्यावर त्या पद्धतीत मी केलो. मग आमच्या घरच्यांनी म्हणजे माझ्या आत्या आशा राजाराम माने हा मी आत्याला सांगितलं, आत्या आपल्याला हा घरी हा साजरा करायचा आहे आपल्याला देखावा. मग आमच्या आत्या म्हणले की कर, तुला कशा पद्धतीचं करायचं आहे तसं कर. मग मी माझी पद्धतीचा सुरुवात केलो. कमीत कमी हा देखावा चालू केला. कमीत कमी आहे ना तीन दिवस ह्या देखावा साजरा पूर्ण करायला लागला होता. मग हा देखावामध्ये पूर्ण माझी लाडकी बहीण कमीत कमी दीड ते दोन हजार या बाळेगावमध्ये पब्लिक महिलांनी हा लाभ घेतला होता. त्या महिलेमध्ये मी असंच एक उद्दिष्ट सांगून राज्य शास राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा योजनेमध्ये मी हा माझ्या घरामध्ये गौरी गणपतीमध्ये साजरा केला होता. हा तुम्ही बघू शकताल. त्यानंतर मी हे या देखावामध्ये प्रथम म्हणलं तर आपले बाळेगाव, बाळेगावमध्ये खंडोबा मंदिर हा दाखवलेला आहे. त्यानंतर खडक गल्ली म्हणून आहे, त्या खडक गल्लीचं ह्या इथं देखावामध्ये दाखवलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणलं तर सोलापूर महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिका हा देखावामध्ये दाखवलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणलं तर भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आहे बाळेगावमध्ये, राजाभाऊ अलोरे यांचं, ते देखावामध्ये ते कार्यालय सुद्धा दाखवले. परत त्यानंतर देशाच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार व सोलापूरचे माजी पालकमंत्री व चालू आमदार विजयकुमार देशमुख मालक हा यांचाही त्या देखावामध्ये मी फोटो वगैरे घेऊन हा देखावा मी पूर्ण केलेला आहे.
यानंतर आपल्या बाळेगावामध्ये अंगणवाडी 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 केंद्र मी दाखवलेलं आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका तिथं फॉर्म भरण्याचे, जिथे फॉर्म भरतात ऑनलाईन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ती योजनेसाठी फॉर्मचं ती सुविधा केली ती राज्य शासनाने, त्या ठिकाणी मी ते हे तेही दाखवले. अंगणवाडी सेविका पूर्ण झाल्यावर पूर्ण बाळेगावामध्ये महिलांना कळाला व त्या महिलांनी कमीत कमी नाही म्हणलं तरी पाचशे ते सहा जण आतापर्यंत येऊन गेले ते देखावा बघून. प्रत्येक जण हा येतोय ती लाडकी बहीण योजनेचा पूर्ण हा बाळेगावमध्ये प्रसिद्ध झालेला आहे.